काळी झालेली मान किंवा हातापायावरती पडलेले काळे डाग घरातील काही वस्तूचा उपयोग करून फक्त 5 मिनिटात सर्व डाग गायब होतील आणि यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही. बघू शकता अशा प्रकारे मानेवरती काळवटपणा आला की किती घासलं तरी अजिबात जात नाही. पण काही घरातील अशा वस्तू आहेत ज्या जर तुम्ही वापरल्या तर नक्कीच तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल आणि अशा प्रकारे मान अगदी पूर्णपणे स्वच्छ होईल. पूर्ण हातापायावरती किंवा अगदी शरीराच्या कोणत्याही भागावरती असा काळा डाग झाला असेल तर कितीही जुना डाग असू द्या, घट्ट डाग असू द्या, सहज साफ होतो. कारण की बऱ्याच वेळा आपण मांडी घालून बसतो तर अशा प्रकारे पायाला एका साईडला खूप असे काळे डाग होतात किंवा आपले जे बोट असतात त्याच्या जॉईंटवरती अशा प्रकारे काळे डाग होतात, तर त्यांना देखील आपण सहज घालवू शकतो. कारण की मानेवरील किंवा अशा प्रकारचे डाग दिसायला खूप जास्त घाणेरडं दिसतं, वरून असं वाटतं की मळ आहे, पण किती घासलं तरी ते निघत नाही. त्यामुळे हा घरगुती उपाय नक्की करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास शेअर करा. चला तर मग यासाठी आपल्याला इथे काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे, एका वाटीमध्ये घ्यायचं आहे 1 चमचा बेसन पीठ. इथे तुम्ही गव्हाचं पीठ देखील घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला इथे यामध्ये टाकायची आहे थोडीशी हळद. हळद अगदी थोडीशी टाका. त्यानंतर आपण याला आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे दही. तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही इथे लिंबू वापरू शकता. अर्ध लिंबू यामध्ये पिळा, म्हणजे अर्ध्या लिंबाचा रस पुरेसा होईल. आणि दही वापरत असाल तर दही आंबट असावं या गोष्टीची काळजी घ्या. दही आंबट असलं की ते नॅचरल ब्लिचिंग एजंटचं काम करतं, त्यामुळे इथे आपल्याला आंबटच दही वापरायचं आहे. त्यानंतर आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि हो, याला आपण फ्रेश बनवून फ्रेशच वापरायचं आहे, बनवून ठेवून नंतर वापरायचं नाही. बनवल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत आपल्याला हे वापरायचं आहे, कारण की यामध्ये जे रिॲक्शन झालेलं असतं ते खूप छान लवकरात लवकर काम करतं. खूप वेळानंतर जर तुम्ही याला वापरलं तर तेवढा म्हणावा तसा रिझल्ट मिळणार नाही. यानंतर इथे आपल्याला लागणार आहे टूथपेस्ट. इथे तुम्ही कोणतीही टूथपेस्ट रेग्युलर जी वापरता ब्रश करण्यासाठी ती वापरू शकता. टूथपेस्ट एक पॉवरफुल क्लिनिंग एजंट आहे, त्यामुळे इथे आपल्याला हे नक्की वापरायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत थोडासा शॅम्पू. तुम्ही इथे कोणताही शॅम्पू टाकू शकता. त्यानंतर याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शॅम्पूमुळे देखील क्लिनिंग खूप छान होते, लक्षात ठेवा. हा आपण जो पॅक बनवलेला आहे तो आपल्याला चेहऱ्यासाठी अजिबात वापरायचा नाही, कारण की यामध्ये आपण शॅम्पू टाकलेला आहे. चेहऱ्याच्या व्यतिरिक्त तुम्ही शरीरावरती याला कुठेही वापरू शकता, जसं अंडरआर्म्समधील काळे डाग काढण्यासाठी म्हणा किंवा हातापायावरील, मानेवरील, कारण की चेहऱ्याची त्वचा कशी बऱ्याच जणांची सेन्सिटिव्ह असते. यामध्ये जर तुम्ही शॅम्पू न टाकता याला वापरलं तर नक्कीच चेहऱ्यावरती देखील वापरू शकता. आता इथे आपण सर्व पदार्थ असे छान मिक्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कोकोनट ऑइल. थोडंसं कोकोनट ऑइल यामध्ये टाका.
अगदी 2-3 थेंब आपल्याला टाकायचे आहेत खोबरेल तेल आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता ही पेस्ट अगदी तयार आहे, पण याला कुठे कधी कसं वापरायचं हे पाहणं खूप गरजेचं आहे आणि याचा रिझल्ट तुम्ही बघून अगदी आश्चर्यचकित व्हाल, एवढा अमेझिंग आणि 100% मिळतो. आता बघा, मानेवरती अशा प्रकारे काळे डाग झाले की दिसायला खूप जास्त घाणेरडं दिसतं. लांबून बघितलं तर असं वाटतं की इथे मळ साचलेला आहे की काय, पण जेव्हा घासायला आपण जातो, साबण लावतो तर तेव्हा हे अजिबात निघत नाही. तर त्यासाठी तुम्ही हे पेस्ट आपण जी तयार केलेली आहे ती इथे लावायची आहे. जिथे डाग आहे तिथे लावा किंवा असंही तुम्ही हातापायावरती याला जर लावलं तर रंग जर असा जर दबका असेल तर नक्कीच रंग खूप छान खुलून येतो. त्यासोबतच जर स्किन टॅनिंग झाली असेल तर ती देखील निघून जाते. आता मानेवरती जेवढा डाग होता तिथे मी याला असं लावून घेतलं. त्यानंतर आपल्याला याला लावून 5 मिनिट ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर अशा प्रकारे हळूहळू आपण याला मालिश करत चोळून घ्यायचं आणि त्यानंतर एखाद्या ओल्या कपड्याने किंवा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. बघू शकता टिश्यू पेपरने मी इथे तुम्हाला पुसून याचा रिझल्ट दाखवते. अगदी एकाच वेळेस खूप छान फरक पडतो. खूप जुने डाग असतील तर 1-2 वेळा तुम्हाला हे करावं लागेल, पण बघू शकता इथे हे डाग काही महिन्यापूर्वीच अशा प्रकारे यायला सुरुवात झाली होती आणि याला मी असं अगदी सहज क्लीन केलेलं आहे घरातीलच काही वस्तूचा उपयोग करून. 100% रिझल्ट मिळालेला आहे. अगदी एकही तुम्हाला इथे छोटा मोठा देखील डाग दिसणार नाही. बघू शकता अगोदर मान कशी होती आणि आता कशी. नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. अगदी तुमचा रंग देखील हातापायाचा खूप छान यामुळे उजळेल आणि डाग देखील नाहीसे होतील. त्यासोबतच मांडी घालून बसल्यामुळे देखील पायावरती अशा प्रकारे काळे डाग होतात, जे की खूप जास्त अशी ती स्किन पूर्णपणे तिथे जाड होते किंवा काळसर घट्ट डाग होतात. तर पूर्ण जर पायाला देखील तुम्हाला हे लावायचं असेल तर लावू शकता. आता इथे बघा, हे डाग जिथे आहे तिथे मी याला पेस्ट अशी लावून घेणार आहे. या डागाला मी तुम्हाला घासून देखील हाताने दाखवलं, पण ते डाग अजिबात निघत नाहीत. अगदी तुम्ही यासाठी स्क्रब वापरला किंवा इतर काही जरी वापरलं तरी हे डाग निघणार नाहीत, पण या प्रोसेसमुळे हे डाग खूप सहज निघतात. बघू शकता लावायचं आणि 5 मिनिट ठेवल्यानंतर असं हळूहळू मालिश करीत चोळायचं, म्हणजे याचा जो कलर आहे क्रीमचा, पेस्टचा थोडासा चेंज झाल्यासारखा दिसला की त्यानंतर समजून जायचं की डाग निघत आहे किंवा निघालेला आहे. त्यानंतर आपण कपड्याने किंवा अशा प्रकारे पाण्याने पुसून घ्यायचं. आता बघा, बोटावरती देखील अशा प्रकारे डाग होतात, जे की दिसायला खूप जास्त घाणेरडं दिसतं आणि हे जे डाग आहेत ते बऱ्याच जणांच्या हातावरती किंवा अगदी त्यांच्या प्रत्येक हातापायाच्या जॉईंटवरती असतात, म्हणजे पायाच्या बोटांवरती किंवा हाताच्या बोटांवरती देखील, तर त्याला देखील तुम्ही अशा प्रकारे सहज काढू शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही याचा उपयोग करू शकता, कारण की यामध्ये घरातीलच आपण वस्तू वापरलेल्या आहेत, त्यामुळे यामुळे कोणतेही नुकसान होणार नाही. त्यासोबतच अगदी तुम्हाला जर अंडरआर्म्समधील काळे डाग काढायचे असतील तर त्यासाठी देखील तुम्हाला हे खूप कामी येणार आहे. नक्की एकदा ट्राय करा. आणि हो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते.
तर आता बघू शकता मी या बोटांवरती असं लावून ठेवलं आणि अशा प्रकारे चोळून घेत आहे. असे डाग जे असतात ना ते खूपच घाणेरडे दिसतात आणि कसं होतं हाताचा कलर चेंज असतो आणि हे डाग असे अगदी त्यावरती खूपच जास्त उठून दिसतात, जेणेकरून त्यांना अगदी कसं काढू आणि कसं नाही असं होतं. बऱ्याच वेळा आपण असे डाग घालवण्यासाठी पार्लरमध्ये जातो, भरपूर पैसे खर्च करतो, पेडिक्युअर मेनिक्युअर करतो, स्किन टॅनिंग झाली असेल त्यासाठी वेगवेगळ्या क्रीम वापरतो, पण घरगुती उपाय कधीही चांगले. यामुळे तुमचे अगदी फ्रीमध्ये पेडिक्युअर मेनिक्युअर देखील होईल. आता यानंतर क्रीम किंवा पेस्ट भरपूर उरलेली आहे तर मी ही पूर्ण हातापायावरती लावणार आहे, जेणेकरून जी स्किन टॅनिंग आहे ती देखील दूर होईल. आता बघू शकता बोटांवरती कसं चोळताना पूर्ण बोटांवरती लागलं आणि जिथे लागलेला आहे ही पेस्ट तो भाग बघा आणि जिथे लागलेली नाही तो भाग बघा कसा फरक दिसून येत आहे. खूप इन्स्टंट असा रिझल्ट मिळतो. फक्त लक्षात ठेवा, फ्रेश बनवायचं आणि फ्रेश वापरायचं. आता बऱ्याच जणांच्या कोपऱ्यावरती किंवा गुडघ्यावरती देखील असा काळसरपणा आलेला असतो. बऱ्याच वेळा आपल्याला हात असा थोडासा ठेवून बसायची सवय असते, त्यामुळे देखील हा प्रॉब्लेम होतो. किंवा बऱ्याच जणांच्या तर अशा प्रकारे डाग जॉईंटवरती नक्कीच असतात, तर त्यांना देखील आपण सहज काढू शकतो. आता इथे बघा मी अशी ही पेस्ट लावलेली आहे. आणि हो, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता यानंतर आपण याला असं थोडंसं टिश्यू पेपरने पूर्णपणे पुसून घेणार आहोत आणि डाग अगदी जादूसारखा गायब झालेला दिसेल. दोन्ही हातावरती हे डाग होते, दोन्ही पायावरती, तर त्यांना देखील मी असं साफ केलेलं आहे आणि बघू शकता रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. बऱ्याच वेळा अशा प्रकारचे जिथे डाग असतात ती स्किन जी आहे खूप जास्त अशी जाड झालेली असते किंवा रफ झालेली असते, त्यामुळे यामध्ये आपण जे कोकोनट ऑइल वापरलेलं आहे ते या स्किनला सॉफ्ट बनवतं. त्यासोबतच तुम्हाला कोणताही यामुळे त्रास होत नाही, अगदी सहज हे डाग निघून जातात. त्यामुळे कोकोनट ऑइल टाकायचं विसरू नका. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.